का पूर्ण मिळून त्यांचे तेवढे लाईव्ह होते.
हम्म.
पुऱ्या म्हणजे पुऱ्या शेवटपर्यंत पहिल्यापासून पण यांचे आहे ना डायरेक्ट एका टायमाला सात आपलं 10-12 करोड लाईव्ह चालला तरी म्हणजे पाय क्रिकेटचे काय लवर आहे.
हम्म. आणि ते एकदाच
आणि ते पण हे IPL बरं का, इंडिया आपलं काय म्हणते पंजाब वर्सेस मुंबई इंडियन्स का काय होतं.
आणि ते एकदा चालू झाले डायरेक्टच एंड होईपर्यंत लाईव्ह असतील ते.
हा सोडती नाही रे.
डायरेक्टच
त्यांचा उलटा विचार आहे का आपण हे कसं आहे शेवटपर्यंत पाहू शकतो.
हम्म हम्म.
चार्जिंगची सोय राहते, नेटची सोय, पैसे घालवतील भो रिचार्ज पॅक संपत आला तर रिचार्ज पॅक मारतील.
त्याला याचा पेड रिचार्ज बी वाटतं.
हॉटस्टारचा बी ना. नाही ते फ्री आहे आता.
हम्म. फ्री आहे का?
हा पण वॉच टाईमची ॲड बीड तर किती येते.
हा, ते
यूट्यूबपेक्षा लय ॲड येते त्याच्यावर.
हम्म.
म्हणजे विचार करते क्रिकेटवाले काय खतरनाक. तीच जर तो यूट्यूबवर लाईव्ह केली ना, तुझी फक्त ब्लॉक नाही झाले तुझ्या याच्यावर सुद्धा लई येतील बरं का.
हम्म हम्म. हम्म हम्म.
म्हणजे जे यूट्यूबवर लाईव्ह करीत त्यांचे ब्लॉक पडते ना, जर ब्लॉक नाही ना पडली इतके व्ह्यू का तू विचार नको करू मग.
हम्म.
तुझं एक दिवसात बी व्हायला बसलं मग कंप्लीट.
माझं एकट्याच नाही रे बाबा, दोघांचे करायचे आपल्या सगळ्याच.
अरे माझा फोनच म्हणजे आता आता पाहून आलो चार्जिंग चालूच नव्हती, मग परत लावून दिला मग काय खोलूनच पाहायला पाहिजे.
हा का?
आतमध्ये काही प्रॉब्लेम.
कनेक्टर गेलं म्हणायचं त्याचं ते.
हा तसं पॉवर बटन दाबून धरले दाखवत ते सगळं चालू दाखवत म्हणजे चार्जिंग नाही म्हणतं.
हम्म हम्म.
तसं चार्जिंगला लागत नाही मग कनेक्टर गेला की काय काय.
नाही, चार्जर मॅच नसन होती एखाद्या वेळेस. आधी होत होता ना.
सगळे चार्जरला लागायला पाहिजे ना.
आणि ते म्हातारे.
अरे हा पडे.
जाय बरं. आता कटाळा आला का?
लई जीवावर येईल मग.
AI robot पाहिजे रे.
मी सकाळी सुद्धा आंघोळ बिंघोळ करून रेडी असतो. मोबाईल लावायच्या नादात मी तिथंच पडेल होतो अजून तू आलता तेव्हा सुद्धा मोबाईलच लावायचं चालू होतं.
हम्म हम्म.
रात्री लागला होता चार्जिंगला, पण सकाळपर्यंत जी होती का चार्जिंग ती बी डाऊन गेलेली होती.
हम्म. अवघडच विषय आहे.
याला सरळ आपल्याला अशी पिनावानी चार्जर पाहिजे होते रे.
हम्म.
आपले कशी बॉर्डात पिना घोषितो तशी सिस्टम पाहिजे होती चार्जिंगला.
तसे का?
खराब व्हायचं झंझटच नाही.
हम्म. नाही नाही, याच्यात डाटा सी टाईप जी चार्जिंग आहे ना ती नाही खराब होत सी टाईप ती.
तिच्यातले आतमधलं लय भारी राहतं.
हा, सी टाईप भारी आहे.
आणि त्याच्यापैकी दोन्हीकडून बी राहतं ना, त्याच्यामुळे ना एकीकडून जरी खराब झालं ना दुसऱ्या त्या साईडनं चालूच राहते ना.
हम्म. खराबच नाही होत शक्यतो ती.
याची कशी एकाच साईडनं करंट हे करता येत, तिच्यात दोन्ही वरून असतो आणि खालून असतो.
हम्म.
म्हणजे इकडून टच नाही झालं, तिकडून होतं.
चार्जिंग केबलमध्ये सी टाईप सगळ्यात भारी मानली गेलेली आहे.
ऍपलची एक भारी राहते पुढून रे.
हा.
एकदम अशी वरती दिसून येते तारी बिरी तिची. तारी म्हणजे तारीचा सीनच नाही, डायरेक्ट असं याच्यात कसं अजून बारीक बारीक तार राहते.
हम्म हम्म.
त्याच्यात नसतेस. आणि हे कसं आतून मोकळं पोकळ राहत, तसं ते पोकळ नसतच. डायरेक्ट वरून पिन खोचल्यावानी.
ते ॲपलच्या फोनला दुसरा चार्जर नाही चालत बा.
हा.
काय बनवून ठेवलं काय त्यांनी कचरा फोन तो काही उगाच.
काही काहीच काही त्यांचे सगळे एक प्रॉडक्ट म्हणलं का 10 त्यांचेच वापरायचे.
ते एका प्रोडक्टच्या नादी लागून 10 प्रोडक्ट घ्यायचे.
हम्म.
तेच उगाच गाडीत बसायचे आहे का नाही.
हम्म.
कसं राहतं, एक प्रोडक्ट घेतला ना तर त्या प्रोडक्टच्या बरोबर त्यांचे आहे ना त्याला कनेक्टिव्हिटी किंवा डाटा ट्रान्सफर किंवा शेअरिंग.
अँड्रॉइड संग शेअर बी नाही होत म्हणते काही.
नाही होत वाटतं.
सरळ ऑनलाईन शेअरिंग नाही का?
हम्म.
तसं शेअर येत नाही नाही येत असेल बरं का. दाखीत नाही का iOS तीन.
हम्म हम्म.
पाय बरं.
झाला गार लगेच. गार करायची.
खालच्या याच्यावर पाणी पडलं.